जय शिवराय मित्रांनो. तर खूप दिवसानंतर, जवळजवळ पावसाळ्यानंतर हा पहिलाच ट्रेक आहे आणि आज आपण चाललो आहे स्वराज्यातील एक छोटासा किल्ला आहे रामशेज, पण त्याचा इतिहास जो आहे तो आपल्याला माहिती आहे की किती मोठा आहे. तर त्या किल्ल्यावर आम्ही चाललो आहे. तर घरून निघालो आहे आता आणि वाजलेत 7:30. एक साधारण 2.5 ते 3 तास लागतील आपल्याला किल्ल्यापर्यंत पोहोचायला. पोहोचलोय आता आपल्या वाडा भिवंडी महामार्गावरती आणि रस्ता बघा आपला किती सुंदर आहे. आम्ही सध्या आहोत मुंबई नाशिक हायवे आणि पुढे वासिंदला कल्पेश थांबलाय, त्याला पिक करू आणि पुढचा प्रवास करू. नाशिकमध्ये पोहोचलोय आम्ही आणि 10:30 वाजलेत. अजून अर्धा तास लागेल रामशेज किल्ल्यापर्यंत पोहोचायला. म्हणजे 11पर्यंत पोहोचू आपण. हे नाशिक आहे, बरंच डेव्हलप झालंय आता पूर्वीपेक्षा. नाशिकमधून थोडंसं पुढे आलो की लेफ्ट टर्न मारून एक रस्ता होता, त्या रूटला लागलोय. दिंडोरी रोड आहे. दिंडोरी रोडने पुढे आलं की इकडे रामशेजला जायला रस्ता आहे. इथून 18 किलोमीटर जवळपास राहिलाय आता.
हा या पुढे आता.
ramshej fort सरळ आहे ना?
हो. स्ट्रेट.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.
रामशेज किल्ल्यापासून फक्त 4 किलोमीटर मागे आहेत आणि समोर आपल्याला दिसतोय तो किल्ला आहे रामशेज किल्ला. नाशिकवरून आशेवाडी गावाजवळ आल्यानंतर दोन रस्ते आहेत. एक रस्ता आशेवाडी गावातून आहे, तर एक रस्ता हा गावाबाहेरून थोडंसं पुढे गेल्यानंतर हायवेच्या बाजूला अशी एक कमान दिसते. त्या कमानीतून आपण सरळ रामशेजच्या पार्किंगमध्ये पोहोचू शकतो. परंतु जातावेळी आम्हाला हा रस्ता माहीत नसल्यामुळे आम्ही गावातील रस्त्याने रामशेजच्या पार्किंगपर्यंत जाऊन पोहोचलो. नाशिक शहराच्या उत्तरेस असणारा हा किल्ला आकाराने जरी छोटा असला तरी याचा इतिहास खूप मोठा आहे. एवढा छोटा किल्ला असून देखील औरंगजेबाला तो कधीच जिंकता आला नाही.
त्याचं ही पार्किंग.
3 व्हीलर 4 व्हीलरचा
अशा प्रकारे पोहोचलेले फायनली आपण किल्ले रामशेज.
आपण पोहोचलोय रामशेज किल्ल्याच्या पार्किंगमध्ये. हा पार्किंग एरिया आहे आणि पार्किंग चार्जेस काहीतरी 40 रुपये आहे इथे.
किती रुपये विचार? हे उघड ना, उघड आहे.
40 रुपये. इथून चढायला एक अर्धा तास लागेल. नाशिकपासून 15 किलोमीटर अंतरावर आहे हा किल्ला आणि किल्ल्याची उंची फक्त 3270 फूट इतकीच आहे. 11:30 वाजता चढाई स्टार्ट केली आम्ही आणि अर्धा तास लागेल जर हळूहळू गेलो तर. आज सोमवार आहे, त्याच्यामुळे ट्रेकिंगला काय तेवढी गर्दी नसणार आहे आणि मेंबर पण आज आम्ही फक्त तिघेच जण आलोय. किल्ल्यावर काय काय आहे इथे सगळं दिलंय आणि हा रामशेज किल्ल्याचा नकाशा आहे, मॅप आहे, त्याचा एक फोटो घेतला आपण मगाशी. आणि इकडे असं एक बॅनर लावलाय मोठा. प्रभू श्रीराम ज्या वेळेस वनवासाला निघाले होते तर त्यावेळेस ते या किल्ल्यावरती आराम करायला यायचे. इथे त्यांची शेज आहे म्हणून या किल्ल्याचं नाव जे आहे ते रामशेज असं आहे. म्हणजे याला खूप मोठा इतिहास आहे. रामशेज किल्ल्यावरून ही आशेवाडीची शेतीवाडी दिसते. तिकडे आहे शेततळं आणि त्याच्याबरोबर बाजूला टोमॅटोचा मळा आहे. काही ठिकाणी झेंडूची शेती आहे. टोमॅटोचं पीक खूप जास्त प्रमाणात घेतलं इकडच्या शेतकऱ्यांनी. इथून अशा पायऱ्या चालू झाल्यात, सिमेंटच्या पायऱ्या आहेत आणि पायऱ्या चढतानाच हा इथे कुत्रा शांतपणे बसलेला आहे. चल, अरे हा वर येतो का बघू. चल जायचं, चल यू,
गेलत नाही,
चल यू.
नाही का?
तुला बिस्किट दिलाय, आता तो वरपर्यंत येईल. यो, त्याला आपण वरपर्यंत घेऊन जाऊ, बघू कुठपर्यंत येतो तो. आणि हे चिंचेचं झाड आहे इथे, त्याला चिंचा लागल्यात, येताना आपण त्या पाडू.
इसवी सन 1680 छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबाने महाराष्ट्र जिंकायचा चंग बांधला होता. मोठ्या सैन्यबळानिशी तो इसवी सन 1682ला महाराष्ट्रावर चाल करून आला. आपल्या शहाबुद्दीन फिरोज जंग या सरदाराला त्याने नाशिक प्रांतातील किल्ले काबीज करायची आज्ञा दिली. शहाबुद्दीन फिरोज जंग 35 ते 40 हजाराच्या फौजफाट्यासह रामशेज किल्ल्यावर चाल करून गेला. गडावर फक्त 500 ते 600 मावळेच होते. अनेक दिवस प्रयत्न करून देखील शहाबुद्दीन खानाला हा किल्ला जिंकता आला नाही. शहाबुद्दीन खानाला माघारी बोलवून औरंगजेबाने बहादूर खानाला रामशेजकडे कूच करण्याची आज्ञा दिली. बहादूर खानाने नवीन डावपेच आखण्यासाठी एका तांत्रिकाला बोलवले. तांत्रिकाने 100 तोला वजनाचा सोन्याचा नाग मागितला. त्याने नागाचा वापर करून मुघल सैन्याला किल्ल्याच्या मुख्य दरवाजापर्यंत नेण्याचा दावा केला. खानाने त्याच्या सूचनांचे पालन केले आणि तांत्रिकाने किल्ल्यावर नजर ठेवून सैन्याचे नेतृत्व केले. जेव्हा ते आक्रमणाच्या हद्दीत पोहोचले तेव्हा मराठ्यांनी दगडफेक सुरू केली. तांत्रिकाला खडकावर आदळला आणि त्याच्या हातातून नाग जमिनीवर पडला. मुघल सैन्य घाबरले आणि त्यांना माघार घ्यावी लागली. औरंगजेब चिडला आणि त्याने बहादूर खानाला माघार घेण्याचा आदेश दिला. यानंतर औरंगजेबाने कासिम खान किरमानी याला रामशेजकडे कूच करायला पाठवले, पण तोही किल्ला मिळवण्यात अपयशी ठरला. फक्त 600 मावळ्यांनी हा किल्ला जवळपास 6.5 वर्ष लढवला आणि शेवटपर्यंत अजिंक्यच ठेवला.
थोडंसं वर आलो की या खडकामध्ये असे हे खाचे कोरलेले आहेत आणि मग इथून रेलिंग आहे. इथे रस्ता निसरडा आहे, त्याच्यामुळे पकडून जावं लागेल. रेलिंग जरी असली तरी इथून सटकलो तर रेलिंगच्या खालून आपण जाऊ, त्याच्यामुळे सांभाळून.
इकडे आल्यानंतर वर एक छान बॅनर आहे आणि त्याच्यावर सुंदर वाक्य लिहिलंय की डोंगर दऱ्यांमधून, रानवाटांमधून पावलांच्या ठशांशिवाय काही ठेवू नका, साहसी सुखद आठवणींशिवाय बरोबर काही नेऊ नका. अतिशय सुंदर वाक्य आहे. जवळजवळ आपण किल्ला सर केलेला आहे. पहिलंच ठिकाण जे आहे ते आहे इथलं राम मंदिर. तिथे पहिल्यांदा नतमस्तक होऊया आणि मग आपण जाऊया किल्ल्यावर. या इथून पुढे आलो की इकडे आहे एक गुफा. त्या गुफेत काय आहे बघा, शंकराची पिंड आहे आणि त्या पिंडीवर अगदी बरोबर त्या पिंडीवरती अभिषेक होतोय या पाण्याचा. इथून पायऱ्या आहेत. मंदिराच्या अगदीच जर उजव्या बाजूला आलो तर ही अशी गुफा आहे एक, आणि त्या गुहेमध्ये इथे शंकराची पिंड आहे, तिच्या समोर नंदी ठेवला आहे आणि वरून तिच्यावर असा पाण्याचा अभिषेक होतोय. आणि तिकडे जर पाहिलं तर ते त्या झाडाखाली इथे देखील एक शंकराची मूर्ती, शंकराची पिंड आहे. त्या गुहेकडून पुन्हा आपण आलो श्रीरामांच्या मंदिरापाशी. हे आहे भगवान श्रीरामांचं मंदिर.
किसी करा लिया जिसका कोई ठिकाना ही नहीं है। पुलिस आ गया ऐसे ही कौन बनाया, कैसे बनाया, कोई नहीं जानता।
पानी यहाँ का ही नीचे का।
पानी तो पहाड़ से ही तो हर जगह पे पानी आता है। पानी और कहाँ से आ रहा है महाराज?
नहीं नहीं, लेकिन वो
ऐसे नहीं है, दशरथ के बच्चा ही नहीं होता था। जब वो जब क्यों करते थे, बाबा इनके आशीर्वाद से उनकी बच्चा हुआ है।
आणि कुत्रा आपल्या अजूनपर्यंत सोबत आहे, एवढ्या वर आलोय तरी. हे रामाचं जे मंदिर होतं ते संपूर्ण दगडामध्ये आणि इथून खाली पाण्याचा कुंड आहे, त्याच्यामध्ये एक साप आहे. हो, साप आहे ना. हो,
मी तर जाणार होती खाली.
हा बघा, हा इथे एक साप आहे या पाण्यात, गेला तिकडं पुढे गेला. आता जाऊया आपण मुख्य दरवाजापाशी, जे मेन किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे तिथे. इकडनं पायऱ्या तुटलेल्या आहेत पूर्णपणे. आणि इथे पोहोचलो की पहिल्यांदा येतोय टेहळणी बुरुज. इथे एक आजोबा आहेत, ते काकडी विकायला बसलेत. आजोबा काकडी कशी? 20 रुपये. कापा. आजोबांकडून आपण काही माहिती घेतली, इथल्या भाजीपाल्याचे दर विचारले, माहिती विचारली. आता या दुकानाच्या बरोबर समोर इकडे काही छोटे पाण्याचे कुंड आहेत. इकडे एक बुरुज आहे फक्त, टेहळणी बुरुज, आणि जो मुख्य किल्ल्याचा भाग आहे तो सगळा उत्तरेकडे आहे. तर किल्ल्याच्या अगदी समोर प्रवेशद्वारातून आल्यानंतर एक असा इथून मार्ग आहे खाली उतरायला. हे जुनं बांधकाम आहे. तर हा भुयारी मार्ग आहे असा, त्या मार्गातून आपण चाललोय. आणि हे खाली आहे पाण्याचं टाकं, आणि या पाण्याच्या टाक्यात पुन्हा खाली आलो की आतमध्ये अजून एक मोठे हे धान्याचा कोठारासारखा आहे. पाण्याचा टाका असू शकतो किंवा एखादं हे कोठार आहे जे खडकामध्ये खोदलेलं आहे. हे असं कोठार आहे, च्या मधोमध इथे खांब आहे. खाली आपल्याला हा कुत्रा भेटलेला. आता आपण किल्ल्याच्या वर आलोय आणि आम्ही जिथे जातोय तिथे तो कुत्रा आमच्या मागे फिरतोय. हे अजूनपर्यंत तो आमच्या सोबत आहे. जवळपास 1-1.5 तास झाला तो कुत्रा आमच्या सोबतच फिरतोय. किल्ल्याच्या उत्तरेस जर आपण गेलो तर इकडे आहे चुन्याचा घाणा, त्यानंतर भवानी मंदिर आणि इथून उजव्या बाजूला हत्ती दरवाजा. तर सुरुवातीला आपण जाऊया हत्ती दरवाजाकडे. तर इथे हत्ती दरवाजाचं हे बोर्ड लावलंय. अशा सुरुवातीला पायऱ्या आहेत आणि तिथे सुंदर सुबक असा दरवाजा बसवलेला आहे, तो तुम्हाला पुढे बघायला मिळेलच.
हत्ती दरवाजापाशी आपण पोहोचलोय आणि ही कमान तुम्ही बघू शकता, सुंदर असं कोरीव काम आणि त्यावर तितकं सुबक नक्षीकाम केलंय. तर इकडनं देखील एक मार्ग आहे, पुढे जाऊन बघूया की तो नक्की मार्ग कुठून आलाय. इथे जायला पायऱ्या नाहीत, अशा दगडी आहेत, त्या दगडींच्या सहाय्याने आपण वर चढूया. इकडे सुद्धा पायऱ्या आहेत, याचा अर्थ इकडनं एक जुना मार्ग असू शकतो. इथून आहे खोल कडा आणि तिकडे होती ती गुहा. इथून आता हे राम मंदिर सुद्धा दिसतंय. पुढे जर गेलो तर इकडे रस्ता बंदच आहे, पुढे पूर्ण झाडी आहे, रस्ता बंद आहे, त्याच्यामुळे आपण पुढे जात नाही, इथेच आपण थांबतो. इथून पुन्हा आपण जाऊया वर. हत्ती दरवाजातून आपण पुढे आलो की हा जो पायरी मार्ग दिसतोय तो आहे जिथे आपण शंकराची पिंड मगाशी बघायला गेलेलो खाली, तिथला मार्ग आहे. हा होता इकडे हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजाकडून आलो की इकडे आहे चुन्याचा घाणा आणि भवानी देवीचं मंदिर. वर आलो की इकडे आहे पाण्याचं तलाव.
पाहिलेत का?
या तलावातलं पाणी जर पाहिलं तर अतिशय स्वच्छ आहे अजून पण. या तलावामध्ये भरपूर मासे आहेत आणि तो तिथे एकदम माशांचा झुपका आहे.
एखादी चिंबोरी वगैरे असली तर बघ घेऊन जावं मस्त.
हे काळ्या रंगाचे मासे आहेत, आता ते आत गेले. मगाशी इथे खूप मासे जमा झाले होते.
इथे ना मी हे बघितलं.
त्या तलावाकडून पुन्हा इकडे आलो की इथे तीन पाण्याचे टाके आहेत. हे तीन पाण्याचे टाके आहेत आणि वर आहे भवानी माता मंदिर. पण त्या अगोदर आपण जाऊया इकडे किल्लेदार वाडा आहे तिकडे. हे जे कुंड आहे त्या कुंडाला गणेश कुंड असं म्हटलं जातं. किल्लेदार वाडा, त्या वाड्याकडे आपण चाललोय.
तर इकडची जी वाट आहे ती गवताने भरलेली वाट आहे. दोन्ही बाजूला भरपूर गवत आहे. किल्लेदार वाडा बघायला आपण आलोय. आपण आलोय चोर खिंडीपाशी. हे चोर खिंडीचं बोर्ड आहे, इथे लावलेलं होतं, ते तुटलंय आणि त्या बोर्डच्या बरोबर समोर असा चोर रस्ता आहे.
वाडा तोच आहे ना?
त्याने जो बुरुज उभारलेला ते कुठे आहे?
या चोर रस्त्यातून आपण आतमध्ये आलो की इकडे असा दरवाजा आहे आणि मग इथून खाली जायला एक जुना मार्ग आहे, पायरी मार्ग आहे, परंतु त्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्या तुटलेल्या आहेत. ह्या बघा, या पायऱ्या ज्या आहेत त्या तुटल्यात, त्याच्यामुळे पुढे आपल्याला जाता येणार नाही. आणि हा जो रस्ता दिसतोय तो जो गेलाय सप्तशृंगी गडाकडे. इथून जवळपास काहीतरी 55 किलोमीटर सप्तशृंगी गड आहे. तर खालून ती चोरखिंड होती, तिथून मी वर चढलो. या दगडी आहेत तिकडे आणि तिकडे आल्यानंतर इथे आहेत हे पाण्याचे कुंड. तर एकंदरीत हे जे दगड आहेत हे ते पाण्याचे कुंड खोदताना इथे टाकलेले असतील. आणि पुन्हा इथून वर जायला रस्ता आहे. बहुतेक हा रस्ता भवानी मंदिराकडे जाईल, तर आपण इथूनच जाऊया भवानी मंदिराकडे. चोर खिंडीकडून आपण वर आलो आणि एकदम वरच्या भागात आल्यानंतर हा वाडा आहे. तर इथे काही पाण्याच्या टाक्या आहेत आणि माझ्या मागे वाडा आहे. तर वाड्याचं प्रवेशद्वार जे आहे ते इथे आहे बहुतेक. याची फक्त थोडीफार जी तटबंदी आहे किंवा जे अवशेष आहेत तेच राहिलेत, बाकी पूर्ण जो वाडा आहे तो उद्ध्वस्त झालाय. आणि इथून हे बहुतेक एखादा जुना मार्ग असू शकतो. हा पूर्ण गाडला गेलाय तो पण. जर हा खोदकाम केलं तर नक्कीच हे सुद्धा काहीतरी चोर वाट असू शकते. कारण रामशेज किल्ल्यावर आपण चोर खिंड बघितली, त्याच्यानंतर जो मुख्य प्रवेशद्वार होतं त्याच्या समोरचा एक जो दरवाजा बघितला तिथून सुद्धा अशीच एक चोर वाट होती. तर ही पण कदाचित तशीच एक चोर वाट असू शकते, पण ती गाडली गेली आहे. इथे हा बोर्ड लावलाय रामशेज किल्ल्यावरील वाड्याचा, आणि त्या वाड्याच्या खाली पाण्याचे टाके आहेत. अशा प्रकारे हे पाणी तिकडनं वाहत येतं, डोंगराचं पाणी, आणि त्या टाक्यांमध्ये येऊन मग पहिल्या टाक्यातील पाणी दुसऱ्या टाक्यामध्ये आणि दुसऱ्या टाक्यातील पाणी इथून तिसऱ्या टाक्यामध्ये जातं. आणि वरच्या टोकावरून इथून तिकडे आपल्याला भगवा फडकताना दिसतोय. ते शेवटचं टोक तिकडे आपल्याला जायचं बाकी आहे. कदाचित आपली बॅटरी स्विच ऑफ होईल, मोबाईल डाऊन झाली आहे बॅटरी, त्याच्यामुळे इथूनच दाखवतो. जर तिकडे पॉसिबल झालं तर शूट करेल. आणि भवानी माता मंदिर एक राहिलं आहे ते करूया. किल्लेदार वाड्याकडून उतरलो आणि तिकडनं उतरल्यानंतर हे समोरच भवानी मातेचं मंदिर आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती आहे, तर त्या मूर्तीजवळ जाऊया. भवानी मातेच्या मंदिराच्या अगदी बाजूलाच ही महाराजांची इथे मूर्ती आहे. पुन्हा आपण ते आजोबा भेटले होते तिथे चाललोय, तिथून आता या साईडला चाललोय, इकडे जिकडे आपल्याला भगवा झेंडा दिसत होता वरून तिथे. 2% बॅटरी होती, साथ दिले बॅटरीने आणि या शेवटच्या बुरुजावरती पोहोचलोय. इकडच्या बुरुजावरती एक पाण्याचं टाकं आहे आणि पुढे काहीतरी आहे बोर्ड, बघूया. इकडे पण एक पाण्याचं टाकं आहे, पण याच्यामध्ये पाणी नाही आहे, थोडंसं पाणी राहिलं आहे.
तर हा इकडचा असा भाग आहे सगळा, आणि तिकडे जे आपण वर जाऊन आलो तो भाग जिकडे चोरखिंड होती. सगळ्यात इमानदार प्राणी कुठला असेल तर तो म्हणजे कुत्रा. फक्त खाली एक बिस्किट खायला दिलं होतं, एक दोन बिस्किट दिलेली त्याला, आणि ट्रेक कंप्लीट होईपर्यंत हा कुत्रा आमच्या सोबत राहिला. तर रामशेज किल्ला आज आपला बराचसा एक्सप्लोअर करून झालेला आहे. फक्त हा शेवटचा इकडचा टोक राहिलं होतं, त्या बुरुजावरती पण आलो आपण, हे शेवटचं टोक होतं. तर सोबत आज कल्पेश होता, नंतर प्रगती होती, तिघेच जण होतो. बॅटरी संपत आली आहे, त्यामुळे जास्त काही बोलत नाही. हा व्लॉग इथेच एंड करतो. भेटूया पुढच्याच अशा एका नवीन किल्ल्यावरती नवीन व्लॉग घेऊन. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.